आता आपल्या भगूरच्या नदीचं खोलीकरणाचं काम चालू आहे. एवढं ढेकळं काढलेत भो, ढेकळं म्हणतो दगडं काढलेत भो, यांनी निस्ता खडक आहे मुरुम. आता हे पण मशीन चालू होतं, हे मशीन बंद झालं बरं का. आता हे नाही का शेवटपर्यंत जातात का नाही काय माहिती, पण इकडून सनसेट बघा काय भारी झालाय. लय मोठी नदीचं पात्र आहे भाऊ, मी आज बघितलंय आपल्या नदीचं पात्र, भलं मोठं पात्र आहे.
आता सकाळी नेमकी रनिंगला निघलो, मला हे रस्त्यातच पाखरू दिसलं, रस्त्याच्या कडेला पडलं होतं. म्हणलं याचा पाय बी तुटला, पंख बिंख तुटला का बघावं, पण ते एकदम नीट होतं बरं का, पण ते हालचालच करत नव्हतं काही. आता त्याला घरी जाऊन पाणी बिणी पाजून मस्तपैकी उडावं लागणार आहे, कारण की मला वाटतं त्याचे भांडणं झाले असणार आहे. आता हे ना भाऊ काय सांगू, रात्री इतकं वारं वावधन आलं होतं, सगळे आपल्या आंब्याच्या फांद्याच पडल्यात बघा. आता बघा हे कायऱ्याचा सडा कसा पडलाय, आता याचं काय करावं तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. ही जी मका तुम्हाला दिसू राहिली ना, अख्खा एक महिना झालाय आज तिला पाणी नाही दिलं तरी पण ही हिरवीगार आहे. नाही नाही पाऊस उत्तर नाही याचं, याचं काहीतरी वेगळंच उत्तर आहे. तुम्हाला जर माहीत असलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं आपले मोठे व्हिडिओ तुम्हाला भेटूनच जाईन आपलं उत्तर.